उन्हात जा, व्हिटॅमिन डी मिळतं, जीवनसत्व ड मिळतं. आता हे बऱ्याच जणांपासनं ऐकलं आणि एकीकडे तुम्हाला आपल्या समाजामध्ये असलेला गोरा रंगावरनं जे ऑब्सेशन आहे ते देखील आढळायला मिळतं आणि तुमच्यामध्ये देखील असा एक माइंडसेट असेलच की आपण गोरं राहिलं पाहिजे. प्लस आपल्याला हे पण सांगता आहे की उन्हात पण जा, जीवनसत्व पण मिळालं पाहिजे. हे पॉसिबल नाही ना. म्हणजे जर उन्हाच्या अवॉइडन्सने गोरा रंग मिळत असेल, जे मेलॅनिन प्रोडक्शन अवॉइड केल्यामुळे जर गोरा रंग मिळत असेल, तर तेच मेलॅनिन आपण उन्हात गेल्यावरती ऑब्वियस आहे, कोणीही सांगेल, प्रोड्यूस होईल, ॲट the end आपण काळे होऊच. तर जर तुमच्यासाठी कलर मॅटर करतोच, चेहऱ्याचा का होईना, तर मी या गोष्टींवरती सोल्युशन सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की तुम्ही न चेहरा टॅन करता व्हिटॅमिन डी सूर्यापासनं कसं घेऊ शकता आणि सूर्याच्या व्हिटॅमिन डीचे बेनिफिट्स फुल्ली तुम्ही कसे ग्रॅस्प करू शकता, even not getting tanned on face and the rest body parts which are usually visible to the world. So let's start the video. Number first is getting your sunlight on back. आणि हा फर्स्ट आणि लास्ट आहे. याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाही आहे. कोणीही ऑब्वियस विचार करून, कॉमन लॉजिक करून देखील सांगू शकतं की तुम्हाला जर काळं व्हायचं नाही आहे चेहऱ्यासाठी, तर चेहऱ्यावरती ऊन नका टाकू. जो पार्ट जास्त विजिबल नाही त्यावरती तुम्ही ऊन घ्या, पण घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. कॉमन लॉजिक कोणीही लावू शकतं की व्हिटॅमिन डी घ्यायचं आहे, मग आपण चेहऱ्यावरती नाही पाठीवरती घेऊ. बट हे एक पळवाट तुम्ही म्हणू शकता, पळवाट आपण काढू शकतो. पळवाटीचं कारण हेच की त्यांना फक्त उन्हामध्ये जाण्याचं जीवावर येतं. फक्त 15-20 मिनटं देखील, नॉट 15-20 मिनटं, जर स्टार्ट करताय तर 5 मिनटापासून करा, 2 मिनटं, 1 मिनटापासून करा, बट करा. सूर्यामध्ये जाण्याची फर्स्ट स्टेप तुम्ही घेतलीच पाहिजे. हे देखील मला ह्या व्हिडिओमध्ये हायलाईट करायचं आहे. आणि जे मुले किंवा जी ऑडियन्स माझी मुले मुली असं बहाणं देता की सूर्यामध्ये गेल्यावरती काळे हो, व्हिटॅमिन डी कसं घ्यायचं, त्यांच्यासाठी मी पळवाट बंद करायचा ह्या व्हिडिओमध्ये एक ॲक्शन प्लॅन देतो आहे. ज्यांना जर स्किन कलरबद्दल ऑब्सेशन असेलच, काळा रंग त्यांच्यासाठी एकदम ॲक्सेप्टेबल नाहीच आहे बाबा, आता काय करणार नाही का, मेंटॅलिटी सुधरवू नाही शकत काही जणांची, तर त्यांच्यासाठी मी असं सांगू शकतो की तुम्ही सनलाईटमध्ये जा, बट पाठीवरती झोप घ्या, पाठीवरती सनलाईट घ्या, सूर्यप्रकाश घ्या, पाठीवरती घ्या किंवा जो एरिया तुमच्या जास्त निदर्शनात येत नाही, तुम्हाला असं वाटतं की हा क्लोजच राहतो, सोशली आपण त्याला जास्त ॲट्रॅक्टिव्ह मानत नाही लोक, किंवा <clears throat> ज्या एरियाला जास्त नोटीस नाही करत ती लोकं, त्या एरियामध्ये तुम्ही सनलाईट घेऊ शकता. आणि डेफिनेटली हे काही आणि डेफिनेटली याला काही डाऊट नाही आहे की तुम्ही जर चेहऱ्यावरती घेतलं तरच तुम्हाला सनलाईट मिळेल. नाही, तुम्ही कुठलाही स्किन पार्ट एक्सपोज केला सूर्यप्रकाशाला तर तुम्हाला जे बेनिफिट भेटणार आहे ते बेनिफिट भेटणार आहेचच. सो नो मॅटर तुम्ही कोणता पार्टला सनलाईट घेताय, तुमच्या बॉडीला फुल्ली बेनिफिट त्या सनलाईट थ्रू भेटणार आहेच आणि ते घेतल्याच पाहिजे. आणि जर कोणाला नाहीच पॉसिबल होते तुमच्या डेली शेड्यूल, जर कोणाला नाहीच पॉसिबल होते डेली शेड्यूल फॉलो करायला सूर्यामध्ये जायचं, जे की अगदी सोपं आहे, तर त्या मुलांसाठी किंवा त्या ऑडियन्ससाठी मी सांगेल की व्हायटमिन D3च्या टॅबलेट्स, ज्या की मी स्क्रीनवरती देखील फोटो टाकेल त्याचा, त्या टॅबलेट अवश्य कन्झ्युम करा. डेली डोसेस तुमचे कॅल्क्युलेट करा ChatGPTवरनं आणि त्यानुसार ते कन्झ्युम करणं सुरू करा. अगदी सेफ आहे, हेल्थ सप्लिमेंट आहे. सो it is easy, कारण तुम्हाला कारणं द्यायची फार म्हणजे एक्सक्यूज द्यायला आपण सहज प्रेफर करतो. आपल्याला एखादी गोष्ट अवघड वाटली की सहजपणे आपण एक्सक्यूज देऊन मोकळं होतो आणि त्या गोष्टी करण्यापासून दूर जातो आणि दुसरं काहीतरी जे काही इझी आहे त्या गोष्टींकडे प्रेफर करतो जाणं. बट या गोष्टीमध्ये एक्सक्यूज देऊन चालणार नाही, कारण तुमच्या हेल्थसोबत आपण खिलवाड करतो आहे आणि health matters most than each and everything. तुमची हेल्थला फर्स्ट प्रायोरिटी दिली पाहिजे. त्यामुळे व्हायटमिन D3 हा किंवा व्हायटमिन डी क ड जीवनसत्व तुमच्या लाईफमध्ये फार इम्पॉर्टंट आहे डेली इंटेक करून घेणं, कारण त्याच्यावरती टेस्टोस्टेरॉन लिंक आहे आणि टेस्टोस्टेरॉन ॲक्च्युली तुमच्या फुल जे मेल फीचर्स आहेत ते इन्हान्स करणे ह्या टेस्टोस्टेरॉनचं काम आहे. तुमचा मूड डिप्रेस्ड असेल तर डिप्रेशनचा देखील तुम्हाला क्युअर भेटू शकतो जर तुम्ही डेली सनलाईटला फॉलो केलं, डेली सनलाईटला एक्सपोज झाला तर. तुम्ही एक इमॅजिन करू शकता की जे आपले पूर्वज आहेत ते नेहमी आपलं इव्हॉल्युशनरी जो फेज आहे बॉडीचा, ह्युमन बॉडीचा, तो नेहमी सूर्यप्रकाशाच्या यानेच टाईम्ड आहे, यानेच सेटेड आहे. सो आपण जस्ट because आपल्या लाईफमध्ये टेक्नॉलॉजी आणि डेव्हलपमेंट्स अगदी ग्रॅज्युअली इन्क्रीज झाल्या, त्यामुळे just because of these things आपण डायरेक्टली सूर्याला इग्नोर करू नाही शकत. जरी आपण आपलं वर्ल्ड कितीही मॉडर्नायझेशनकडे जावं, सायन्स कितीही डेव्हलप हो, बट इव्हॉल्युशन अशी गोष्ट आहे जी फार वर्षापासून चालत आलेली आहे आणि हे जेनेटिक्स कोड एका जनरेशननी, जी जनरेशन फार ड्रॅस्टिक चेंज नोटीस करते सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये, त्या जनरेशनला हे जेनेटिक कोड किंवा त्या जनरेशनला असं वाटू शकतं की आपण काही आज सायन्स फार हे झालं आहे, ते झालं आहे, आपण काहीही करून काहीही करू शकतो. नो मॅटर मी नेचरला कितीही लक्ष देव किंवा ना देव, बट I will say की जे इव्हॉल्युशन आहे त्याला तुम्ही बीट नाही करू शकती. ते over the period of time same राहणारच आहे, नो मॅटर तुमची टेक्नॉलॉजी किती स्ट्रॉंग आणि हे हो. आता इमॅजिन करा, टेक्नॉलॉजी स्मार्ट झाली, इव्हॉल्व झाली, तरी त्याचा ॲक्सेस एकदम रिच पीपल्सला असणार आहे ना. सो ती गोष्ट येतच नाही आपल्या कॉमन पीपल्ससाठी. सो मी कॉमन पीपल्ससाठी सांगतो आहे की जर तुम्हाला सूर्याचा सनलाईट घेण्यापासून एक्सक्युजेस किंवा अडचण असेल तर हा एक फार सोपा आणि रामबाण उपाय आहे. So yeah, that's all for this video. <clears throat> अजून एक मी म्हणू शकतो की तुम्ही व्हायटमिन D3चे टॅबलेट्स ते घ्या ना.